तर विघ्नविनाशक गणरायाला गजमुखधारी अशा नावाने सुद्धा संबोधलं जातं. गेली 22 वर्ष तिलारी खोऱ्यामध्ये हत्तींचा वावर आहे. मात्र आजपर्यंत अनेक शासकीय योजना हत्तींवर नियंत्रण आणण्यासाठी अपयशी ठरलेल्या आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी अखेर हतबल होत या सगळ्या शेतकऱ्यांनी ज्या मार्गानं हत्ती येतात जातात त्या हत्तींच्या पावलांचं पूजन केलं, गणरायाला साकडं घालण्याचा प्रयत्न केला.
ह्या भागात हत्तींचा वावर मोठ्या प्रमाणात होतोय आणि हत्तींचा वावर एवढ्या मोठ्या प्रमाणात होतोय की संपूर्ण ह्या भागातील लोकांचे नुकसान होतंय. लोक अक्षरशः हातापाया आलेले आहेत की काय करावं आणि काय करू नये. मी आज एक संकल्प करतो या ठिकाणी की आज या ठिकाणी गणपतीचा आज उत्सव आहे आणि या उत्सवाच्या निमित्ताने मी आज हत्तीची या ठिकाणी पूजा करतो. आज हत्ती ह्या भागामध्ये आहे, या जवळच हत्ती आहेत आणि हत्तींचे आज पावला मी ते या ठिकाणी संपूर्ण हे ठेवलेलं आहे. या ठिकाणी पूजा अर्चा करणार आहोत आणि माझा संकल्प असा आहे की ह्या भागातून हत्तीने आपण जावं, तुमचं ज्या ठिकाणी वास्तव्य मोठ्या जंगलामध्ये आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या ठिकाणी राहा. आमचं ह्या ठिकाणी असणाऱ्या लोकांचं तुम्ही या ठिकाणी नुकसान करू नका.